समस्त ग्रामस्थ पिंपळगाव खडकी मुक्तादेवी यात्रा उत्सव हा सालाबादप्रमाणे आपल्या ग्रामस्थांच्या सहकार्यानं पार पडत आहे. तरी सर्व गाडे मालकांना माझे एक आग्रहाचे निमंत्रण आहे की आमच्या पिंपळगावचे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन सालाबादप्रमाणे ही यात्रा भरवत आहे. मग यात्रा भरवत असताना सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून 1 ते 5 बक्षीस असेल, फळीफोड असेल, सतत 3 वर्षे इनाम असेल, ही सार्वजनिक चाललेली परंपरा खऱ्या अर्थानं आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन त्यामध्ये सर्व तरुण युवक असतील, जुनी जाणतं नेतृत्व मंडळ असेल, सर्व असतील, या सर्वांना एकत्र घेऊन हा उजव्या बाजूला जो या ठिकाणी आळं दिसत आहे, डाव्या बाजूला घाट आहे, हे संपूर्ण काम करत असताना सर्व ग्रामस्थांनी दानशूर देणगीदारांनी हे उभं केलेलं काम आहे. आणि अशा या कामामध्ये आपण सर्व गाडी मालक दिनांक 17 रोजी टोकन काढण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 2 दिवस 19 आणि 20 या 2 दिवसामध्ये बैलगाड्याची पंढरी म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये ज्याचा नावलोक आमच्या पिंपळगावचा आहे, अशा घाटामध्ये भव्य दिव्य अशा बैलगाड्यांच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी दिनांक 17 रोजी टोकन काढण्यासाठी यावं आणि 2 दिवस आपण सर्व गाडी मालक असं यात्रा शौकीन असाल सर्वांनी या यात्रेसाठी सहकार्य करावं. आपण सर्वांनी हे आमच्या गावाने संपूर्ण असं नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये खऱ्या अर्थानं जरी आम्ही नियोजन करत असलो तरी पण खऱ्या अर्थानं आपण सर्व गाडी मालक, गाडा शौकीन आमच्या यात्रेला सर्वांनी बहुसंख्येने या, हेच निमंत्रण सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं आपण सर्वांना देत आहे. आई मुक्ताईचा प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की, मुक्ताईचा.